ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डीकेटीईस टीवीनिंग प्रोग्रॅम विथ फॉरेन युनिर्व्हर्सीटीज सुरू करण्यास मान्यता. डीकेटीईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटला नुकतीच ए I C T E Delhi यांच्याकडून ट्विनिंग प्रोग्रॅम विथ फॉरेन युनिर्व्हर्सीटीज या कोर्ससाठी अधिकृत मान्यता प्राप्त झाली असल्याची माहिती मानद सचिव सपना आवाडे यांनी दिली. या ट्विनिंग प्रोग्रॅममुळे विद्यार्थ्यांना नव्याने पंख मिळणार आहेत, अशी भावना डॉक्टर आवाडे यांनी व्यक्त.
ट्विनिंग प्रोग्रॅममध्ये प्रवेश घेतल्यानंतर विद्यार्थी पहिले दोन वर्ष डीकेटीमध्ये शिकतील आणि पुढील दोन वर्ष परदेशातील संबंधित विद्यापीठात शिक्षण घेतील. यामुळे विद्यार्थ्यांना परदेशातील प्रगत तंत्रज्ञान, संशोधन आणि अध्ययन पद्धतीचा अनुभव घेता येईल. भारत आणि परदेशातील विद्यापीठांकडून मान्यताप्राप्त दुहेरी पदवी प्राप्त होईल. विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय अनुभवामुळे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरीच्या उत्तम संधी प्राप्त होणार आहेत. परदेशातील विविध संस्कृतीचा अनुभव घेतल्यानंतर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे. या प्रोग्रॅम अंतर्गत University of California, Los Angeles, America, University of California, Riverside, America, North Carolina State University, America, International School of Management, Germany, Happ University, Germany, R W H Aachen University, Germany, Saxion University, Netherland, Dublin University, Ireland या विख्यात संस्थांचा या विख्यात संस्थांचा समावेश आहे. या प्रोग्रॅम अंतर्गत परदेशात शिक्षण घेण्याचा खर्च कमी येणार असल्याने सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी ही उत्तम संधी आहे. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, सर्व ट्रस्टी यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी परिषदेस director doctor L S Admute, D director doctor U J Patil, विभाग प्रमुख उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
काय बदल चालले, आपण कुठं आहोत, जग कुठं चालले, हे बघण्याची जे उत्सुकता मिळालेलं आहे. नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडेशनचं त्यांचे फार क्रायटेरिया. हे दोन सोडून तिसरी एक गोष्ट होती आपली ती खरं तर डीकेटीमध्ये शिकण्याची इच्छा खूप मुलांची असते, कारण ब्रँड निर्माण केलेला आहे आणि अतिशय इफेक्टिव्ह टीचिंग लर्निंग सिस्टम कम्प्युटर अप्लिकेशनमध्ये करता यावं यासाठी आपण एम सी ए कोर्स चालू करायचं असं निर्णय घेतलो आणि त्या अनुषंगानं आपण सांगायचं आहे. खास करून आपण सुरुवात करूया ट्विनिंग प्रोग्रामपासून. हे जर टायअप करायचे आहे त्या युनिव्हर्सिटी बरोबर मग आपल्याला इंटरॅक्ट करावं लागतं.